नमस्कार, पुन्हा एकदा आमच्या kishan Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की भाषणाची सुरुवात कशी करावी आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की भाषणाचा शेवट कसा करावा. तर मग भाषणाचा शेवट, तर भाषणाचा शेवट हा आपण एवढ्या पद्धतीनं करू शकतो. त्याच्यामधले काही प्रकार मी या ठिकाणी लिहिलेले आहेत. त्याच्यातील पहिला प्रकार आहे ते म्हणजे चारोळी. आपण आपल्या भाषणाचा शेवट हा एखाद्या चांगल्या चारोळीनं सुद्धा करू शकतो. उदाहरणार्थ समजा, आपल्या सावलीतून आपणच शिकावं, कधी लहान तर कधी मोठं होऊन जगावं. शेवटी काय सोबत घेऊन जाणार आहोत आपण, म्हणून प्रत्येक नातं हे मनापासून आणि प्रेमानं जपावं. तेच नातं आणि प्रेम घेऊन तुम्ही मला बोलवलं, मागच्या एका तासापासून तुम्ही मला ऐकतात ऐकत आहात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. मनपूर्वक धन्यवाद. म्हणजे हे चारोळी सांगून हीच नाही तर कुठली बी तुम्ही एखादी चारोळी सांगून कार्यक्रमाचा शेवट करू शकता. दुसरं, कुठली तरी एखादी शायरी घेऊन तुम्ही तुमच्या कार्यक्रमाचा शेवट करू शकता किंवा भाषणाचा शेवट करू शकता. मग एखादी उदाहरणार्थ तुम्हाला एखादी शायरी सांगतो. कहीं हार बाकी है कहीं जीत बाकी है, कहीं हार बाकी है कहीं जीत बाकी है, अभी तो मेरे जिंदगी का सारा सार बाकी है, अभी जो मैंने पढ़ा वो एक पन्ना था, अभी तो मेरे जिंदगी की सारी किताब बाकी है. म्हणजे अशा पद्धतीने देखील एखादी तुम्ही शायरी यूज करून सुद्धा तुमच्या कार्यक्रमाचा शेवट करू शकता, भाषणाचा शेवट करू शकता. त्याच्यानंतर कुठला तरी एखादा प्रसंग सांगून, मग आता प्रसंग कुठल्याही पद्धतीचे असू शकतात. आता सगळे उदाहरणं जर देत बसलो तर खूप वेळ होऊन जाईल, म्हणून काही काही तुम्हाला उदाहरणं देऊन सांगेल मी. त्याच्यामागील एखादा प्रसंग समजा, जास्त करून संयोजक मंडळीचा आपल्याला काय करावं लागतात, आभार करावं लागतात शेवटी शेवटी. मग त्याच्या मग त्याच्यामुळे संयोजक मंडळीचा आभार मानण्यासाठी तुम्ही एखादा कुठला तरी छान प्रसंग घेऊन सुद्धा तुम्ही कार्यक्रमाचा शेवट करू शकता. म्हणजे मी मी नेहमी एक प्रसंग सांगत असतो, ऐका. एका दिवशी असंच रेल्वे स्टेशनला गेलो होतो आणि तिथं दुसऱ्या राज्याचा एक व्यक्ती आला होता. रेल्वे स्टेशनला आला, रेल्वे स्टेशनला उतरला आणि एका ॲटो ड्रायव्हर जवळ आला. ॲटो ड्रायव्हरला म्हणाला की मला या या ठिकाणावर जायचं आहे, किती पैसे लागतील? तेव्हा त्या ॲटो ड्रायव्हरनं त्या प्रवाशाला उत्तर दिलं की तुम्हाला त्या ठिकाणावर जाण्यासाठी साठ रुपये लागतील. मग तेव्हा तो प्रवासी ॲटोमध्ये बसला नाही, त्याला वाटलं इथंच कुठंतरी जायचंय, पायी पायी गेलेलं पुरते. आणि मग तो रस्त्यानं चालत निघाला. दहा पंधरा वीस मिनिट झाले रस्त्यानं चालू लागला, परंतु ज्या ॲड्रेसवर त्याला जायचं होतं तिथपर्यंत तो पोहोचलेला नव्हता. मग कालांतरानं परत एक समोरून ॲटो येत होता, त्या ॲटो ड्रायव्हरला त्याने हात दाखवला आणि त्या ॲटो ड्रायव्हरला सुद्धा तो म्हणाला की मला या या ठिकाणावर जायचं आहे, किती पैसे लागतील? आणि तेव्हा त्या ॲटो ड्रायव्हरनं त्यांना शंभर रुपये सांगितले. मग तो प्रवासी त्या ॲटो ड्रायव्हरला म्हणाला की मी आताच रेल्वे स्टेशनला विचारलं होतं की ते तर साठ रुपये म्हणले आणि तुम्ही आता शंभर रुपये म्हणतात. तेव्हा त्या ॲटो ड्रायव्हरनं उत्तर दिलं, ज्या ॲटो ड्रायव्हरला तुम्ही रेल्वे स्टेशनला विचारलं होतं ते दुसरा कोणी नसून तो मीच आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट म्हणजे मागच्या पंधरा वीस मिनिटापासून ज्या दिशेनं तुम्ही चालत आलाय ती दिशा तुमच्या पत्त्यापेक्षा ज्या ॲड्रेसवर जायचंय त्याच्या विरुद्ध दिशेने चालत आलाय. म्हणजे तुम्हाला जायचं होतं पूर्वेकडे आणि तुम्ही चाललाय कुठे? पश्चिमेकडे. मग आणि ती जी दिशा त्या प्रवाशाची चुकली तशीच दिशा आपली चुकत आहे आणि ती योग्य दिशा दाखवण्यासाठी संयोजक मंडळीने एवढा सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, त्याबद्दल संयोजक मंडळीचे खरंच खूप खूप आभार. म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तुमच्या भाषणाचा शेवट करू शकता. आता तीन उदाहरणं झाले. त्यानंतर एखादी कुठली तरी गोष्ट सांगू शकता, गोष्टच्या नंतर एखादी कविता सांगू शकता. आता कवितेमध्ये कविता कशा प्रकारे तुम्ही सांगू शकता. शेवटी आता तुम्हाला कार्यक्रमाचा शेवट करायचा आहे. शेवटी जाता जाता आणि व्यासपीठाची रजा घेत असताना बोलायला भरपूर आहे, मी आणखीन बोलेल, परंतु वेळेचं आणि काळाचं बंधन आहे. फक्त देणारं देत जाते, घेणारं घेत जाते, फक्त गरज असते ती म्हणजे आपल्याला घेण्याची वृत्ती आत्मसात करण्याची, आणि ती वृत्ती आत्मसात करसाल एवढाच आशावाद, मनपूर्वक धन्यवाद. म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कार्यक्रमाचा एखादी कविता घेऊन काही करून कार्यक्रमाचा शेवट करू शकता. त्यानंतर एखादी गझल, आता भरपूर साऱ्या गझल आहेत, एखादी गझल घेतली आपण. एक तालाब के किनारे एक इमारत को लग गई आग, एक तालाब के किनारे एक इमारत को लग गई आग, मच गई भागम भाग, कुछ लोगों ने आग में पानी डाला, कुछ लोगों ने आग में पानी डाला, कुछ लोगों ने आग में गिरे लोगों को बाहर निकाला, सभी ने वो किया जो था जिसकी पहुंच में, सभी ने वो किया जो था जिसकी पहुंच में, एक चिड़िया भी डाल रही थी पानी भरकर अपनी चोंच में. तभी पेड़ पर बैठा कौवा बोला, चिड़िया रानी चिड़िया रानी, तेरी चोंच में जितना पानी बैठता है उससे आग का एक कतरा भी नहीं बुझ पाएगा. तब चिड़िया ने दिया जवाब एकदम लाजवाब. चिड़िया बोली, मेरे भाई मैं ये चीज जानती हूँ, मेरे चोंच में बैठे पानी की क्षमता को भी पहचानती हूँ, लेकिन मैं तो बस इतना जानती हूँ कि जिस दिन इस घटना का इतिहास लिखा जाएगा हमारा नाम आग लगाने वालों में नहीं आग बुझाने वालों में लिखा जाएगा. आणि खरंच या संयोजक मंडळीचं नाव हे इतिहासामध्ये लिहिलं जाणार आहे, म्हणून भविष्यामध्ये सुद्धा हे असेच वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतील एवढाच आशावाद आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. असं म्हणजे या पद्धतीनं सुद्धा तुम्ही एखादी गझल घेऊन कार्यक्रमाचा शेवट करू शकता. त्याच्यानंतर कुठला तरी एखादा अभंग ओळी घेऊन कार्यक्रमाचे शेवट करू शकता. त्याच्यानंतर सोपी पद्धत म्हणजे जे आपण यूज करतो नेहमी सोपी पद्धत, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. असे म्हणजे एवढी नॉर्मल नाही करायची, या पद्धतीनं सुरुवात करायला. आशावाद पण मी तुम्हाला सांगितला, कुठला तरी एखादा आशावाद व्यक्त करायचा, आशावाद मांडायचा आणि कार्यक्रमाचा भाषणाचा शेवट करायचा. त्याच्यानंतर भाषणामध्ये संदेश हा असतोच, प्रत्येक भाषणामध्ये कुठला ना कुठला आपण संदेश देत असतो, परंतु जर तुम्हाला कुठला एखादा विशेष संदेश द्यायचा असेल तर त्या संदेशानुसार तुमचं भाषण करायचं आणि शेवटी कुठला तरी एक संदेश देऊन सुद्धा तुम्ही तुमच्या भाषणाचा शेवट करू शकता. त्याच्यानंतर संयोजक मंडळीचे आभार, हे मी तुम्हाला आताच सांगितलं की संयोजक मंडळीच्या आभाराबद्दल आपण आताच एक प्रसंग घेतला होता रिक्षा ॲटो प्रवाशाचा आणि ड्रायव्हरचा. मग आणखीन भरपूर सारे असे प्रसंग आहेत की जे एखादा तुम्ही प्रसंग घेऊन काय करू शकता, तुमच्या कार्यक्रमाचा शेवट करू शकता. जर सांगायला गेलं तर वेळ कमी पडेल, एवढं सारे असं वेगवेगळे उदाहरण देऊन तुम्हाला समजून आपण सांगू शकतो. परंतु जर तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने शिकायचं असेल, जर तुम्हाला प्रत्येक कार्यक्रमाच्या कुठल्याही भाषणाचा शेवट शिकायचा असेल तर तुम्हाला त्याच्यावर एकमात्र पर्याय आहे, ते म्हणजे आमच्या छत्रपती भाषण कला अकॅडमीमध्ये प्रवेश घ्या. आणि त्याच्यासाठी तुम्हाला बोर्डवर नंबरसुद्धा दिलेला आहे, मोबाईल नंबर आहे, या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता, कॉल करू शकता, तुम्हाला अधिक माहिती मिळून जाईल. आणि आणखीन उरला प्रश्न आपल्या यूट्यूब चॅनलचा, तर आपल्या kishan Jadhav नावाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि घरी बसून भाषण शिकायचं असेल, नवीन नवीन व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या बेल आयकॉनला सुद्धा दाबा, जेणेकरून समोरचा जे कुठला व्हिडिओ येईल ते व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओमध्ये जेवढं होईल तेवढं आपण सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु जर तुम्हाला आणखीन व्यवस्थित पद्धतीने भाषणाचा शेवट शिकायचा असेल तर आता संपर्क करा. आणि उन्हाळ्यामध्ये आमचं एक महिन्याचं शिबिर होणार आहे, ते शिबिर जर तुम्ही जॉईन केलं तर नक्कीच तुम्ही एक महिन्यामध्ये भाषण करायला शिकाल, सूत्रसंचालन करायला शिकाल किंवा कुठल्याही स्टेजवरचं कुठलंही भाषण हे निर्भीडपणे करायला शिकाल, ही आमची हंड्रेड पर्सेंट खात्री आहे. एवढ्या व्हिडिओमध्ये एवढंच, मनपूर्वक धन्यवाद.